तू बुद्धी दे, तू तेज दे.
आपल्या लोकशाही प्रक्रियेचा अत्यंत महत्त्वाचा भाग आज आपण प्रत्यक्ष डोळ्याने बघतोय, कारण या प्रक्रियेमध्ये सध्या तुम्हाला सहभागी होता येत नाही, कारण तुमचं वय हे 18 वर्षापेक्षा कमी आहे. सूचना येते. इथे पोहोचण्यासाठी, या मतदान कक्षात पोहोचण्यासाठी आपल्याला एवढ्या टप्प्यांमध्ये जावं लागतं. जोपर्यंत आपली ओळख पूर्ण पटत नाही तोपर्यंत त्या कक्षापर्यंत आपल्याला पोहोचता येत नाही. म्हणजे आपल्याला जर मतदानाचा अधिकार गाजवायचा आहे तर या टप्प्यांमधनं पूर्ण जावं लागतं. हे टप्प्यांमध्ये पूर्ण जाण्यासाठी भरपूर प्रक्रिया आहे, पण ती सहज काय आहे? मतदार प्रतिनिधी म्हणजे ज्यांना, जसं बघा तुमच्या वर्गामध्ये वर्ग प्रतिनिधी होण्याची ज्यांची नाव मतदार केंद्रस्तरीय अधिकारी, म्हणजे हा दुसरा व्यक्ती तुम्हाला तिथल्या बूथमध्ये दिसतो, त्याचं नाव आहे मतदार केंद्रस्तरीय अधिकारी, त्याला म्हणतात BLO. म्हणजे बघा तुम्हाला शाळेमध्ये कधी कधी आपले गुरुजन बाहेर जातात, सूचना येते की आपल्या गुरुजनांना BLO म्हणून काम आहे. मग ते BLO त्या कक्षाच्या बाहेर मतदारांची ओळख, त्यांना मदत या गोष्टींसाठी बसलेले असतात. त्याचं नाव आहे मतदान केंद्रस्तरीय अधिकारी. त्यांच्याकडे काय असतं, तुम्ही एक कागद बघितला असेल बघा, तिथे तिथे असते जे मतदान करणार आहेत म्हणजे तुम्ही, ज्यांनी नोंदवलंच नाही त्यांची नावं त्या यादीत नसणार. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, नीट लक्ष द्या. प्रत्येका शाळेतील वर्गाच्या कॅटलॉगमध्ये नाव नसलं तुम्ही या शाळेचे आहेत का नाही. तसं या निवडणूक प्रक्रियेमध्ये या मतदार यादीत ज्यांची नावं असतील तीच मुलं या मतदान कक्षामध्ये जाऊ शकतात आणि मतदानाचा हक्क बजावू शकतात. आता पुढे सरतोय आपण. पहिल्यांदा आपण मतदार प्रतिनिधी बघितले. या ठिकाणी एक सीट लावली बघा, मतदार संख्येनुसार विशिष्ट क्षेत्रानुसार त्या मतदान करण्याच्या सोयीसाठी वेगवेगळे मतदान केंद्र केले असतात. तर आपल्या शाळेमध्ये सुद्धा, शाळा एकच आहे आपली, पण या ठिकाणी केंद्रामध्ये प्रवेश केला आहे. प्रवेश केल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला कोण भेटतो, तर या पूर्ण बूथचा मतदान केंद्राध्यक्ष भेटतो. कोण भेटतो? मतदान केंद्राध्यक्ष भेटतो. या पूर्ण बूथ.
ज्याच्याकडे असतं किंवा ज्याच्या कंट्रोलने हे पूर्ण बूथ चालतं तो हा मतदान केंद्राध्यक्ष आहे. याच्याकडे त्या केंद्रात जे उमेदवार उभे आहेत त्यांची माहिती असते, नंतर जे मतदान करणार आहेत अशा मतदारांची माहिती, कोणालाच प्रवेश करता येत नाही. म्हणजे सर्वात जास्त अधिकार त्या मतदान प्रक्रियेपर्यंत या मतदान केंद्राध्यक्षाला मिळाले असतात. मग त्याच्या मदतीला कोण कोण असतं ते बघा, तुम्ही बघितलं असेल की हा मतदान केंद्र अधिकारी क्रमांक 1 आहे. म्हणजे या मतदान केंद्राध्यक्षाला मदत करणारे कोण कोण? मतदान केंद्र अधिकारी क्रमांक 1, त्यानंतर मतदान अधिकारी क्रमांक 2, त्यानंतर मतदान अधिकारी क्रमांक 3, असे 3 अधिकारी या मतदान केंद्राध्यक्षाला मदतीला असतात. मग सर्वात पहिले काय होतं, समजा मतदार मध्ये आला तर पहिल्यांदा त्याची ओळख पटली पाहिजे की नाही, तो खरोखर त्या मतदार यादीत त्याचं नाव आहे की नाही हे ओळखलं गेलं पाहिजे. मग हा जो मतदार केंद्र अधिकारी क्रमांक 1 आहे ना, याचं काय काम आहे, ज्या वेळेस मतदान करायला मतदार येतात त्यावेळेस तो यादीत बघा त्याचं नाव आहे का हे तपासण्याचं काम हा मतदार अधिकारी केंद्र क्रमांक 1 करतो. याची खात्री पटली की याच्या यादी झाली, त्यानंतर मतदान अधिकारी 1 मध्ये आपली ओळख पटली, आता मतदान अधिकारी क्रमांक 2 कडे तुम्ही आलात, तुमचं नाव आता कन्फर्म झालेलं आहे. आता हा मतदान केंद्र अधिकारी क्रमांक 2 काय करणार? बरं का सर, आता फक्त वोटिंग घेऊन टाकू टपाटप टपाटप, हे बाकी झाले आहे. चल रे पटापट चल.
रुद्र.
बॅलेट द्यायचा आता.
रुद्र चल.
चल रे लवकर. शाई लावून तयार राहा, शाई लावून इकडे या. आता पहिला पहिला बघ, पहिला बघ, बरोबर. आता बॅलेट दिला जात आहे, बॅलेट देतोय आपण. हा बॅलेट बघा, बॅलेट. आता तो वोटिंग करणार आहे. थांब, थांब. का ना वोटिंग सर कोणाला आला का आवाज? आवाज आला का? आवाज आला टीमचा, म्हणजे वोटिंग पूर्ण झालं. चला आता फक्त चिठ्ठीचा घेऊया. हा, आता चिठ्ठी पडतायचं, चिठ्ठी पडतायचा. हा मतदार जो आहे हा मतदार मतदान कक्षामध्ये त्याने प्रवेश केला, तो पहिले आता केंद्राध्यक्षाकडे जाणार. आता त्याची ओळख पटवली जाणार मतदान केंद्र अधिकारी. नाव काय आहे? जोरात नावाचं.
आता इथं या मतदार नोंदवहीमध्ये त्याचं नाव नोंदवलं जाणार. बरोबर. बघा, आता स्वाक्षरी करतो त्याची. हा, त्याची स्वाक्षरी करतो त्याच्या नावासमोर. बरोबर. छान. सही केला. इकडे, इकडे. चला, जवळ. हे बघा, आता त्याची ओळखीची खूण पटवली जात आहे. शाई लावली जाते हाताला. बरोबर. आता तो चालला मतदार कक्षाकडे. हा, मतदार कक्षाकडे. तो मतदार कक्षाकडे चालला आता.
बटन दाबा.
हा? हो. आता हे रेडी झालं. वरती येतो. रेडी. हा, मशीन इथे सोड. मस्त.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.